तर आज आपण बनवणार आहोत पोह्याचे पापड. तर उन्हाळी वाळवणामधला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे पोह्याचे पापड, जे बनवायला खूप सोपे आहे. तर ह्या पोह्याच्या पापडाला मी परफेक्ट मेजरमेंटनी बनवणार आहे, म्हणजे मग जो कोणी हे पापड पहिल्यांदा जरी बनवत असेल तर त्याला सहज जमेल. आणि ह्या पोह्याच्या पापडाला मिरगुंड असेही म्हणतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पोह्याचे पापड बनवण्यासाठी 2 वाट्या पोहे घेतले. ज्यापासून आपण पोहे बनवतो ते आपल्याला पोहे घ्यायचे आहे. आता गॅसची फ्लेम ऑन करू आणि ह्या पोह्यांना चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि गॅसची फ्लेम जर हाय जर असेल तर ह्या पोह्यांना सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे मग सगळे पोहे व्यवस्थित भाजतील. तर हे 2 वाट्या पोहे भाजण्यासाठी हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनिट लागतात. आणि हे बघा पोहे फुललेले आहे. पोहे फुलले की कळून येतं की आता पोहे भाजलेले आहे. या पोह्यांना आता गार करण्यासाठी काढून घेऊ. हे पोहे थंड झाल्यानंतर मग मिक्सरमधून याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा पोहे थंड झाले आहे. यांना आता दोनदा करून मिक्सरमधून पावडर तयार करून घेऊ. पावडर तयार केल्यानंतर बारीक चाळणीच्या साह्याने ह्या पावडरीला चाळून घ्यायचं आहे. या चाळणीवरती उरलेले ह्या कण्या परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून उरलेले पोहे टाकून घेऊया आणि परत मिक्सरमधून पावडर तयार करून घेऊ. ज्या चाळणीने आपण पुरणाच्या पोळ्यांसाठी पीठ चाळतो ती चाळण वापरायची आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण पोहे मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. आणि हे बघू शकतात वरती फक्त एवढ्या कण्या राहिल्या आहे. तर ही पोह्याची पावडर म्हणजेच पीठ किती भरतं हे वाटीच्या साह्याने मोजून घेऊ, म्हणजे आपल्याला मेजरमेंट घ्यायला सोपं जाईल. तुम्ही वाटीऐवजी कोणत्याही दुसऱ्या भांड्याचा वापर करू शकता. तर हे पूर्ण 1 वाटी पीठ भरलं आहे, म्हणजे मग जर 2 वाट्या पोहे घेतले तर 1 वाटी पीठ तयार होतं. तर ह्या पोह्याच्या पिठाची खिशी घेण्यासाठी गॅसची फ्लेम ऑन करून गॅसवरती एक कढाई ठेवू आणि त्यात 2 वाट्या पाणी टाकू. म्हणजे जर 1 वाटी जर पीठ जर असलं तर त्यासाठी 2 वाट्या पाणी लागतं. आणि ह्या पाण्याला उकळी आणायची आहे. आणि पोह्याचं तयार केलेलं पीठ आता ह्या भांड्यात काढून घेऊ, कारण यात आपल्याला मीठ, मिरची आणि अजून काही पदार्थ ॲड करायचे आहे. तर 1 वाटी पिठासाठी एवढी लाल मिरची टाकायची आहे. जर हे पापड तुम्ही लहान मुलांसाठी बनवत जर असाल तर तुम्ही ही लाल मिरची टाकली नाही तरी चालेल. आणि यात टाकायचा आहे आता 1 पिंच इतका हिंग आणि पाव चमचा जिरे पावडर आणि चवीसाठी अर्धा चमच्याला थोडंसं कमी मीठ. आणि या सगळ्या याला आता मिक्स करून घेऊ. तुम्हाला हे पोह्याचं पीठ किती घ्यायचं आहे त्याच्यानुसार अशाप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घ्या. तर हे सगळं आता मिक्स झालेलं आहे.
इकडे पाण्यालाही उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करू आणि ह्या उकळलेल्या पाण्यात आता हे पोह्याचं पीठ टाकून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ह्या वेळेला कमीच करायची आहे. आणि हे आता फास्टली व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे आता चांगलं मिक्स झालेलं आहे. आता 3 ते 4 मिनिट झाकण ठेवून चांगलं वाफवून घेऊ आणि गॅसची फ्लेम ही एकदम कमी ठेवायची आहे. तर हे बघू शकतात, 3 मिनिटांनी हे पीठ तयार झालेलं आहे.
तर हे खिशी घेतलेलं
पीठ तयार झालेलं आहे हे कशावरून ओळखायचं, तर पिठाचा अशा पद्धतीचा गोळा तयार होतो. आणि हे पीठ आता एका कपड्यावर काढून घेऊ आणि या कपड्याच्या साह्याने ह्या पिठाला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे मग पीठ एकजीव होतं. तर हे बघा, पिठाचा किती छान गोळा तयार झालेला आहे. आता याला हाताच्या साह्याने मळून घेऊ. हे पीठ आता चांगलं मळून झाल्यानंतर ह्या पिठाचे आता एकसारखे तयार करण्यासाठी गोळे तयार करून घ्यायचे आहे.
पापड
तुम्हाला पापड किती लहान मोठा हवा यानुसार तुम्ही ह्या पिठाचे गोळे तयार करून घ्या. तर हे बघू शकतात, पूर्ण गोळे तयार झालेले आहे. ह्या गोळ्यांना आता हातावरती अशा पद्धतीने मळून ह्या डब्यात काढून घेऊ, म्हणजे मग ते चांगले एकजीव होतील आणि झाकण ठेवल्यामुळे ते गरम पण राहतील. तर अशा पद्धतीने सगळे गोळे तयार करून घेतले आहे. यावरती आता झाकण ठेवू. तर ह्या पापडांना तुम्ही प्लास्टिक शीटवरती किंवा एखाद्या कपड्यावरतीही टाकू शकतात. तर आता पापड बनवण्यासाठी अशा पद्धतीने खाली पोळपाट घ्यायचा आहे आणि प्लास्टिक शीटला अशा पद्धतीने खाली ठेवून त्यावरती गोळा ठेवायचा आहे आणि त्यावरती परत एक प्लास्टिक शीट ठेवून अशा पद्धतीने प्रेस करून ह्या पापडला तयार करायचा आहे. तर बघितलं ना, किती सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात. आणि हे प्लास्टिक शीट मी प्लास्टिकच्या पिशवीला कापून तयार करून घेतले आहे. आणि हे पापड मी थोडे सुकेपर्यंत घरातच वाळवणार आहे आणि त्यानंतर उन्हात वाळवणार आहे. तर बघितलं ना, किती सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात आणि हातावर पण सहजपणे निघतात. तर अशा पद्धतीने मी सगळे पापड तयार करून घेतले आहे. आता फक्त 2च राहिले आहे. असं ट्रान्सपरंट दिसणारं भांडं किंवा जर झाकण जर घेतलं तर पापड किती पसरला तो दिसतो आणि कोणत्या साईडला जाड राहिलेला आहे तेही कळतं. म्हणजे मग त्या ठिकाणी प्रेस करून पापडला पातळ करता येतं. त्यामुळे पापड तयार करण्यासाठी ट्रान्सपरंट भांडं किंवा झाकण घ्या. तर 1 वाटी पोह्याच्या पिठापासून 22 पापड तयार झाले आहे. मी या पापडांना एक दिवस असंच घरात सुकवणार आहे, त्यानंतर एक दिवस कडक उन्हात सुकवणार आहे. आणि तुम्ही या पापडांना बनवून लगेच उन्हात वाळवू शकतात, म्हणजे मग एकाच दिवसात पापड चांगले वाळतात. म्हणजे मग दुसऱ्या दिवशी 1 ते 2 तास जरी उन्हात जर पापड ठेवले तरी पापड नीट चांगले वाळतात. म्हणजे मग अशा पद्धतीने पापड लवकर वाळतात. तर हे बघू शकतात, पापड आता चांगले वाळलेले आहे आणि पापडांना चिरासुद्धा पाडल्या नाही आणि तुकडेसुद्धा झाले नाही. एकदम व्यवस्थित हे पापड तयार झाले आहे. याची मेन टिप्स म्हणजे खिशी चांगली घेणे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. आणि चला आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. आणि तेलही मी गरम करायला ठेवलं होतं, तेल आता चांगलं तापलं आहे. चला आता पापड टाकून तळून घेऊ. तर हे बघू शकतात, डबली टिबलीने फुलणारा पांढरं शुभ्र पापड तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आता जेवढे पापड खायचे आहे तेवढे पापड आपण आता तळून घेऊ. आणि हे पापड वर्षभर टिकतात, म्हणजे मग तुम्हाला जेव्हा हे पापड खायचे आहे तेव्हा तळून खाऊ शकतात. मी ह्या पापडांना घरची लाल मिरची टाकली होती, त्यामुळे पापड पांढरे आले. जर तुम्ही विकतची लाल मिरची जर या पापडांना टाकली असती तर पापडांचा कलर ब्राऊन झाला असता. तर हे बघू शकतात, पापड तळण्या अगोदरची साईज आणि तळल्यानंतरची साईज किती पटीने पापड मोठा झालेला आहे. आणि बघा पापड किती कुरकुरीत झाला आहे. आणि ह्या पोह्याच्या पापडांना परफेक्ट मेजरमेंटने बनवायचं मी दाखवलेलं आहे, त्यामुळे पहिल्यांदा बनवणाऱ्यांना हे सहज जमेल. तर अगदी सोप्या पद्धतीने तयार होणाऱ्या ह्या पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग अशा पद्धतीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.